बघा, 3चा घात 3 गुणिला 9चा घात 3 गुणिला 27चा वर्ग बराबर 81चा घात कंसामध्ये एक्स अधिक 1, तर एक्स बराबर किती? विस्तार सूत्रे या घटकावर आधारित हा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, सोडवत असताना या 9ची लक्ष द्या, या 9ची मूळ घात स्वरूपात मांडणी करा, 27ची मूळ घात स्वरूपात मांडणी करा, 81ची मूळ घात स्वरूपात मांडणी करा. लक्ष द्या कशी हो सर? अर्थात 3चा वर्ग म्हणजे 3 गुणिला 3, 3चा घन म्हणजे 3 गुणिला 3 गुणिला 3, 3चा घात 4 म्हणजे 3चा 4 वेळा गुणाकार, 3 3 9, 3 3 9 3 27 आणि 3 3 9 9 3 27, 27 3 81. लक्ष द्या, अशी मूळ घात म्हणजे 3 या मुळाचा दुसरा घात, 3 या मुळाचा तिसरा घात, 3 या मुळाचा चौथा घात, अशी या 9 27 81 ची मांडणी गणिताच्या उत्तरापर्यंत जाण्यासाठी करा. इथं 3चा घात 3 हे पद असंच आता 9 कंसामध्ये मांडत असताना 3चा वर्ग, आता कंसाचा घात 3 करा, अर्थ तोच आहे, 3चा वर्ग 9, 9चा घात 3, 3चा वर्ग 9, 9चा घात 3, अर्थ तोच, गुणिला 27 म्हणजे 3चा घन कंसात कंसाचा वर्ग, अर्थ तोच, 3चा घन म्हणजे 27, 27चा वर्ग. ओके, आता 81 ची मांडणी करत असताना 3चा घात 4, आता कंसाचा घात एक्स अधिक 1 अशा पद्धतीनं 3चा घात 4 म्हणजेच 81चा घात एक्स अधिक 1 तुमच्या लक्षात येत असेल. आता लेकरांनो, एक सूत्र आम्ही अनुभवलं, इयत्ता 8वी घटक विस्तार सूत्रे, याचा घात एम आणि कंसाचा घात एन असेल तर या प्रस्तुत सूत्राचा विस्तार हा याचा घात एम एन, अर्थात या घाताघातामध्ये गुणाकार पाहावयास मिळतो. प्रस्तुत सूत्राचा अवलंब बघा, इथं 3चा घात 3 गुणिला 3चा घात 2 त्याचा घात 3, याचा घात एम त्याचा घात एन असेल तर या एम एन घाताघातामध्ये गुणाकार. मग इथं सुद्धा 2 आणि 3 या घाताघातामध्ये गुणाकार करा, 3 3 2 6 अशा पद्धतीचा हा घात, इथं गुणिला चिन्ह, परत 3 आणि 3 2 6, परत इथं या घाताघातामध्ये गुणाकार करत असताना चार गुणीला एक्स चार एक्स अधिक चार एक चार. ओके, आता एक परत सूत्र आम्ही इयत्ता आठवीमध्ये विस्तार सूत्रे हा घटक अभ्यासत असताना अभ्यासलं. एचा घात यम गुणीला एचा घात एन असेल तर या सूत्राचा विस्तार हा एचा घात यम अधिक एन या पद्धतीनं केलेला पाहावयास मिळतो. ओके, मग इथं मूळ ए मूळ ए सारखा आहे, इथं सुद्धा मूळ तीन मूळ तीन मूळ तीन सारखा आहे. म्हणून प्रस्तुत सूत्राचा अवलंब याचा घात यम गुणिला याचा घात एन असेल तर सूत्राचा विस्तार कसा होतो? याचा घात यम अधिक एन, अर्थात घाताघातामध्ये बेरीज. इथं घाताघातामध्ये बेरीज करा. इथं तीन अर्थात तीन अधिक सहा अधिक सहा समोर तीनचा घात चार एक्स अधिक चार. ओके, आता हे दोन पद परस्परांना भागीला तीनला तीन खलास, सहा सहा बारा तीन 15 सर, इकडं बराबर चार एक्स अधिक चार. या 15कडे हे चार येऊ द्या, येताना वजा स्वरूपात मांडावे लागतात का? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने येताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा स्वरूपात मांडावी लागते. ही वजाबाकी लेकरांनो 11 समोर चार एक्स. आता 11कडे येताना चार भागीला समोर राहिला एकटा एक्स. एक्सची किंमत विचारली होती 11/4 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, विस्तार सूत्रे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.